आज त्याच्यासाठी मी नागपूरला आलेले काही मुंबईत होणार आहे पण नाही हा एक आमच्या सगळ्यांसाठी एक अतिशय महत्वाचा आणि सामाजिक प्रश्न आहे हा काही राजकीय विषयच नाही आहे भाषा शिक्षण हे विषय खूप गांभीर्याने घ्यायचे असतात आणि त्यातले जे तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे लहान मुलांनी अनेक वर्ष ज्या म्हणजे आता तुम्ही कशात शिकला मला माहिती नाही पण मी एस एस सी आहे आणि एस एस सी बोर्ड हा एक अत्यंत उत्तम बोर्ड देशातलं म्हणून ओळखलं जातं आणि त्याच्यात एवढे मोठे बदल करून ज्या पद्धतीने लादल्या जात आहेत गोष्टी ज्या दुसऱ्या कुठलंच राज्य करत नाही मग दुसरी राज्य करत नाही मग महाराष्ट्राला काय एवढ्या आघ्राभूतची भूमिका घेते हे मला समजत नाही आम्हाला कुठल्याही बदल शिक्षणात बदल होत राहतात ते आपल्याला सगळ्यांनाच समजतं पण ते करत असताना तज्ज्ञांचं मार्गदर्शन करून कुणाला तरी खुश करण्यासाठी आपल्या मुलांचं फ्युचर आपण नाही ना माननीय जयंत पाटील या सगळ्याची माहिती देतील पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने या मोर्चामध्ये सहभागी होणारे माणुसकीच्या नात्याने शिक्षण आमच्यासाठी अतिशय गंभीर विषय आहे

त्यांच्या इच्छा या सगळ्या नेहमी ऐकून घ्यायचं हीच तर कुठल्याही लोकप्रतिनिधीची ही ताकद असते त्याच्यामुळे त्या सगळ्या भावना या आम्ही ऐकून घेतच प्रश्न एक असा आहे महाविकास आघाडी सरकार असताना निर्णय झाला सुखदेव थोरात असतील माशेलकर असतील त्यांच्या समितीने हा निर्णय दिला त्यामुळे हिंदी भाषा ही घेण्यात आली असं देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं आहे तुमचं सरकार असताना हा निर्णय झालाय मग आता विरोध का करताय नाही नाही समितीने निर्णय घेतलाय आम्ही नाही घेतलेला समिती कोण आहे अनेक सरकार असतात मी विनम्रपणे देवेंद्रजींना सांगू इच्छिते त्यांना माझ्यापेक्षा प्रशासनाच्या सत्तेमध्ये जास्त अनुभव आहे माझ्या वैयक्तिकपेक्षा जरी मी काँग्रेस विचारधारेत असले ते तरी त्याच्यामुळे त्यांना एवढंच नक्की माहिती आहे की या समित्या कशासाठी असतात त्या निर्णय प्रक्रियेसाठी नसतात त्या रेकमेंडेशन्स असतात रेकमेंडेशन्स अँड रेकमेंडेशन ॲक्शन मे बहुत बडी अंतर तर मग तज्ज्ञ हे प्रत्येक राज्याला प्रत्येक देशातल्या देखा आता मी स्वतः इन्कम टॅक्सचं बिल करतो त्या कमिटीवर मी आहे वन नेशन वन इलेक्शनच्या कमिटीवर आम्ही आम्ही सरकारला रेकमेंडेशन करतो आता त्या बिलाची अंमलबजावणी आम्ही म्हणतोय तसं करायचं नाही करायचं का नाही जी ना, हा फायनल निर्णय निर्मलाजी करणार आम्ही नाही करणार म्हणून त्या मंत्री आहेत आणि आम्ही कमिटी आहोत जरी हे खरं असलं तरी तेव्हा समितीचा निर्णय हा स्वीकारणं किंवा फेटाळणं तेव्हाच फेटाळला का नाही मराठीचा मुद्दा जर तेव्हाचे मुख्यमंत्री हे मराठीवादी होते तेव्हाचे मुख्यमंत्री हे मराठीला पहिली भाषेसाठी आग्रही होते तर तेव्हाच त्या मुख्यमंत्र्यांनी तो का फेटाळला नाही असं फडणवीसांचं म्हणणार नाही नाही त्यांना म्हणा हे बघा आम्ही लोकशाहीवाले आहोत त्याच्यामुळे एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आणि नुसतं बोलायचं नाही जो समोरचा आहे त्यांनी ऐकून घ्यायची पण ताकद आहे त्याच्यामुळे माननीय देवेंद्रजींना बोलायचा अधिकार आहे फॅक्च्युअल सिच्युएशन अशी आहे की रेकमेंड केलेलं आहे रेकमेंडेशन खूप येतात तज्ज्ञ परत रिपोर्ट घेतात आता माझंच तुम्हाला सांगते पुन्हा पुन्हा इन्कम टॅक्सकडे जाते मध्ये इन्कम टॅक्सच्या रिपोर्टच्या बिलमध्ये आम्ही दोन आठवड्याचा गॅप घेतला होता कारण का आम्हाला क्लॅरिफिकेशन्स हवे होते हो फायनान्स मिनिस्ट्रीकडून बिल परत फायनान्सकडे गेलं परत आमच्याकडे आलं त्याच्यामुळे या चर्चा एखादी कमिटी स्थापन होते तेव्हा त्याचा रिपोर्ट हा फायनल कधीच नसतो अनेक वेळा देवाणघेवाण पण होते चर्चा बाबा हे होऊ शकतं का नाही होऊ शकत आणि माझं पुन्हा पुन्हा म्हणणं आहे शिक्षण हा विषय अतिशय गंभीर आहे ह्यांचं सरकार त्यांचं सरकार हा विषयच नाही आहे शिक्षणाच्या बाबतीत जो निर्णय असावा तो जे त्यातले तज्ज्ञ आहेत त्यांनी आणि पालकांनी घेतला पाहिजे की तुमची कुठल्या बोर्डात आहेत काय पालकांचा खूप मोठा रोल असतो त्याच्यात हो आता माझी मुलं तेवढी लहान नाही आहेत पण तुम्ही सगळ्यांना चिंतेचा विषय कारण तुमची मुलं आता शाळेत आहेत माझी नाही आहेत त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांसाठी हा खूप महत्वाचा विषय आहे महायुतीमध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शिंदे म्हणतात की मराठी सक्तीची आहे हिंदी अनिवार्य किंवा हो सक्तीची नाही तर अजितदादा म्हणतात की चौथी पर्यंत हिंदी नकोच परस्पर वेगवेगळे मतं पाहायला मिळतात हो दिसतच आहे गेले तुमच्याच चॅनलवर आम्ही बघतोय माननीय मुख्यमंत्र्यांचं एक मत आहे आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची मतं वेगळी आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं ही पॉलिसी राज्यावर लादायच्या आधी सरकारनी पहिला निर्णय घेतला पाहिजे की त्यांचा निर्णय काय मोर्चा जो निघतो आहे त्याच्यात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र दिसतात खर तर बाळासाहेबांचं तुमच्यावर खूप प्रेम होत अगदी ठाकरे कुटुंबाशी पवार कुटुंबाचं अगदी जवळच म्हणजे आता दोघं भावना आजही आहे ठाकरे बंधू एकत्र येत आहे कसं पाहता काय कस पा का का भावना आहे पुढे महापालिका कोणीतरी एकत्र येत असेल तर कुठल्याही चांगल्या कामासाठी तर आपण त्याचं स्वागतच केलं पाहिजे ना काम के का अच्छे काम के लिए हमेशा सबने एक दुसरे का साथ अच्छे काम केली हमेशा देण्याचे असे अनेक आरोप तर होत असतात या सरकारमध्ये आमची एवढीच विनंती आहे की ह्याची एस आय टी स्थापन व्हावी आणि पारदर्शकपणे इन्क्वायरी व्हावी आणि जर राज्यात अनेक वेळा असं होतं की राज्यात आम्हाला न्याय मिळत नाही मग आम्हाला दिल्लीला जावं लागतं न्याय त्याच्यामुळे माझी विनम्र विनंती आहे महाराष्ट्र सरकारला की खूप विश्वासाच्या नात्याने लोकांनी तुम्हाला मतदान केलंय भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र व्हावा हे झालं पाहिजे जा आणि जर कुणावरही असे अन्याय झाले आणि चुकीची कामं झाली तर ता ताकदीने आम्ही त्याचा विरोध करतो यांनी म्हटलेला आहे की संविधानामध्ये जो धर्मनिरपेक्ष शब्द आहे त्याच्या लोकशाही आहे लोकांना बोलायला अधिकार आहे हो अरुण जेटली जी काय म्हणायची अरुण जेटलींचे शब्द आहेत तुम्ही दाखवणं बंद करा लोक बोलणं बंद करत चित्राताई वाघ यांनी तुम्हाला उद्देशून एक ट्विट केलं की बारामतीच्या ताई आपल्या बीडच्या प्रकरणावरून लिंगपिसा बंदोबस्त करणार आहेत का अशा प्रकारचे ट्विट आहे बघा लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे एक शेवटचा मराठी प्रश्न असा आहे शक्तीपीठ हायवे संदर्भामध्ये आंदोलन सुरू आहे विदर्भामध्ये उलटी परिस्थिती आहे शेतकऱ्यांना कोणाला कोटी कोटी मिळाले एकर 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 होती होती मराठवाड्यात आलेली आहे कोल्हापूर जिल्ह्यात अडचण असेल तुमची भूमिका काय आहे आमची भूमिका अशी आहे की दोन गोष्टी आहेत आपण जर परवाचं वर्तमानपत्र वाचलं असेल कदाचित तुमच्याच वर्तमानपत्रात वर्तमानपत्रामध्ये की फायनान्स मिनिस्ट्री रेखा नोट केलेली आहे रेड फ्लॅग केलेले आहेत फायनान्स मिनिस्ट्रीनी जो ह्याच सरकारचा अविभाज्य भाग आहे फायनान्स रिपोर्ट फायनली टू सी एम ना त्या त्यांच्याच माननीय मुख्यमंत्र्यांच्या फायनान्स मिनिस्ट्रीनी रेकमेंडेशन केलेले आहेत की या रस्त्याचा खर्च खूप आहे एफ आर बी एम ॲक्ट हा फायनान्शियल मॅनेजमेंटचा फिजिकल डेफिसिटचा जो ॲक्ट केला तो माननीय या अटल बिहारी वाजपेयीजींनीच केला आणि ह्या फायनॅ हा जो एफ आर बी एम ॲक्ट आहे त्याच्याप्रमाणे फायनॅन्स मिनिस्ट्रीच्या नोटप्रमाणे हा जर खर्चाचा बोजा आला तर बावीस टक्के पैसे सरकारचे हे फक्त भरण्यातच जातील एक आणि एफ आर बी एम ॲक्ट जो जिथे कॅप केला आहे जो अटल बिहारी वाजपेयी साहेबांचा निर्णय त्याच्या बाहेर बजेट जाते त्याच्यामुळे मग हे करायचा का नाही हा निर्णय हा योग्य जो निर्णय असेल तो महाराष्ट्र सरकारने याचा फेरविचार करावा हे फायनान्स मिनिस्ट्री गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचीच नोट आहे मी तुम्हाला नोटमध्ये नोट माझ्याकडे आहे मा कदाचित तुमच्याकडे आली असेल जर महाराष्ट्राचं सरकारचं फायनान्स डिपार्टमेंट ऑब्जेक्शन घेत आहे ही चिंताजनक गोष्ट नाही एक त्यांनी जे लोन घेतले ते साडेसात टक्क्यांनी घ्यायला पाहिजे हडको करून ते साडेआठ टक्के जर स्पेशल प्रोजेक्ट हे साडेसहा टक्क्यांनी होतं आहे मग ह्याचं साडेआठ टक्क्यांनी का आठ पॉईंट एट फाईव्ह एट पॉईंट टू सिक्स हे दोन असेल या दोन्हीपैकी एक नंबर आहे त्याचा मग लोन तुम्ही जास्त पैशाने घेताय खर्च जास्त दाखवत आहे लँड ॲक्विजिशनला प्रचंड विरोध अनेक ठिकाणी आहे प्लस फायनान्स डिपार्टमेंटचं म्हणणं एफ आर बी एम ऍक्टवर प्रेशर येतं आहे सरकारच्या बजेटवर मग एवढ्या सगळ्या गोष्टी जर होत असतील तर चिंताजनक नाही आणि जर त्या कोणालाही त्यांना निधीला मदत करायची असेल तसं राखोप आहे दुसरा काहीतरी प्रोजेक्ट आणा सगळ्यांची मदत होऊ द्या आणि एक एक तज्ञांचं असं म्हणणं आहे की एक्झिस्टिंग रोड आहेच ऑलरेडी तिथे तो मोठा करा अजून एक पॅरल करायची गरज नाही आणि हे सगळं मी म्हणत नाहीये फक्त त्यातले तज्ञ रिपोर्ट अँड फायनान्स मिनिस्ट्री म्हणते साहजिक आहे ना जर राज्याचं जर घर आपण सगळे घर चालवतो घरात जर असं फ्लॅग केला आईनी की बाबा हा खर्च झाला या महिन्यात आपण कमवतो फक्त पाच हजार आणि खर्च करतोय पंचवीस हजार मग उद्या घराचा दिवाळा निघेल ना इट इज वेरी कॉप म्हणजे याला काय रॉकेट सायन्स नाहीच आहे मी काय फायनान्स तज्ञ नाही जर मला कळतंय तर ते कुणालाही कळायला पाहिजे आयकर विभागाशी महिला बाल कल्याण विभाग एमओयू यू करणार आहे लाडक्या बहीण योजनेमध्ये ज्या घरचे लोक आयकर दाते आहेत त्यांना शोधण्यासाठी हा एमओ यू असणार मला काय आश्चर्य वाटत नाही हो आमची सहा महिन्यापूर्वीची भाषण काढून बघा आम्ही हेच तर सांगत होतो या योजनेचं काय काय करतील उद्या पन्नास साठ टक्के महिला कमी केल्या तरी मला आश्चर्य वाटणार नाही ऐकलेलं ना नाही त्याच्या मी ऐकल्याशिवाय बोलणार नाही दादांची हिंदीच्या विषयावर चर्चा करणार आहात दादा कुठे कॉम्पिटर मिनिस्टर नाही नाही पण डिपार्टमेंट कोणाकडे डिपार्टमेंट दादा भुसे तर दादा भुसेंशीच बोलायला पाहिजे हो पण ते आमच्याच बाजूनी आहेत ते विरोधच करतायत आमच्या नाही हे बघा ते सत्तेमध्ये सत्तेमधल्या लोकांनी आंदोलन जर करायला असेल हाऊ डज इट वर्क बॉस ही लोकशाही लाईन आर ड्रॉ ऑन ऑफ रोल आणि तो तुम्ही पण येऊ शकता तुम्हाला जर ऑब्जेक्शन असेल तर आंदोलनात आमंत्रण ह्याच्यात काही काय पक्षाचं आंदोलन नाहीये हे भाषेसाठी आहे ज्याला इच्छा असेल तरी त्याचा आमंत्रण आहे का याच्यासाठी तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे अजित दादांशी मी रेग्युलरली बोलते एका सशक्त लोक आणि देवेंद्रजींशीही बोलते एकनाथ चित्त्यांशीही बोलते आणि दिल्लीतल्या सगळ्या मंत्र्यांशी मी बोलते आणि मी ते फोटोही ट्वीट करते मी कुणाला चू हुडबीड घालून भेटत नाही मी दिल खोलके सुप्रिया सुले जो बी करते दिल खोलके करते यार ओपनली करते मी काय छोप लपून छपून कुणाला भेटत नाही आपल्याला काय चोरी कुणाला भेटायची त्याच्यामुळे मी व्यवस्थित सगळ्यांना भेटते आणि भेटल्यावर माझे फोटोही मी ट्विट करते कारण का मी एक लोकशाही आहे मी एक सेवक आहे माझी जबाबदारीच आहे ना सगळ्यांना भेटून कामं करून घेणं त्याच्यामुळे मी सगळ्यांना भेटते फक्त देवेंद्रजी मला वेळ देत नाहीत त्यांना खूप वेळा वेग ते वेळ देत नाहीत मला हा एक छोटा प्रॉब्लेम आहे जर आज भेटले तर कंप्लेंट करा ना माझ्यावर कुठल्या मुद्द्यांवर चर्चा करायची आहे देवेंद्रजी मला देवेंद्रजींकडे आत्ता दोन महत्वाची कामं आहेत ज्याच्यासाठी हे काम आहे एक केली समाजाचा एक इशू माझ्याकडे वारंवार येतोय त्या समाजाचे लोकच मला भेटायला आले त्यांचा एक इश्यू आहे त्याच्यासाठी मी त्यांची वेळ मागितलेली आहे एक दुसरं हिंदी भाषासाठी त्यांनी जर वेळ दिला तर आम्हाला आवडेल थोडासा शिक्षकांचे अनेक प्रश्न आहेत ते, आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी आहेत त्यांचे कर्जमाफी सरसकट व्हावी हा एक महत्त्वाचा विषय आहे आणि त्याचबरोबर एक रुपयांनी त्यांनी इन्शुरन्सनी एक स्कीम सुरू केली ती अशीच बंद झाली काय कळलंच नाही आली कधी स्कीम आणि गेली ती इलेक्शनच्या आधी आली होती आणि आता एकदमच गायब झाली त्यामुळे जा क्रॉप इन्शुरन्सवर नक्की अनेक विषय आहेत आणि माझी मला देवेंद्रजींना विनम्र विनंती करायची आहे की दरवर्षी अशी सिस्टम असते की जेव्हा सेशन सुरू होतं त्याच्या आधी सगळ्या खासदारांना बोलवलं जातं आणि आम्हाला सांगितलं जातं की राज्याचे हे हे प्रश्न आहेत हे पुस्तिका दिली जाते आणि ते काम मग सगळ्या खासदारांनी दिल्लीत फॉलोअप करायचं असतं गेले दोन सेशन अशी मीटिंगच घेतली नाही त्याच्यामुळे तुमच्या माध्यमातून योगायगाने आयोगाने तुम्ही योगा म्हणला तर माननीय मुख्यमंत्री आज पुण्या नागपूरला असतील माझी सगळ्या पत्रकारांना विनंती आहे की तुम्ही त्यांना माझ्या वतीने आणि खासदारांच्या वतीने विनम्र विनंती करा की एक मिटिंग आमच्यासाठी घ्या म्हणजे महाराष्ट्रातले दिल्लीचे जे, दिल्ली जे प्रश्न आहेत आम्ही ताकदीनी त्याच्यात काय पक्ष नाही आहे राज्याच्या वतीने आम्ही सोडू तुम्ही माननीय मुख्यमंत्री म्हणून आम्हाला गाईडलाईन आणि प्रथा आहे हा गेले पन्नास वर्ष जयंत पाटील भाजपात येणार गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होत्या पण आता चंद्रकांत पाटील थोड्या वेळापूर्वी काही बोलले की जयंत पाटील यांना घ्यायचं की नाही अजून देवेंद्र फडणवीस यांनी ठरवलं ऍप्लिकेशन आले का पण कसं आहे मी जर ऍडमिशन मागितली तरच प्रश्न येतो ना आता जर मी ऍडमिशन मागितलीच नाहीये तर आता प्रश्न वेळ येतो कुठे असल्या गोष्टी बोलत असतात